हॅलो हॅलो, दहा मिनिटात बारी लगेच आपला टाइम आपल्या घरात जा, त्या जरा इफेक्ट द्या त्याचा. तर हे माझे शक्तीवाले बाई धन्नो, आजपासून तुला मी हेच म्हणनो माझे धन्नो. विषय काय, विषय काय, बुवांच्या स्तवन गायला बुवाने आमचा तीस काहीतरी एकोणतीस जूनला कार्यक्रम होता, दीड महिना झाला. बुवांचं स्तवन तेच जे युट्यूबला गेलंय, बुवांचा गण पण तो जो युट्यूबला गेलाय. मग आता असं दोन महिन्यापूर्वीचं एक गाणं, दोन गाणी तीन गाणी पाठ केलेली आणि इथं आलं घोळून जर तीच गाणी म्हणली आणि सुरुवात केली त्यात वावगं काय. आणि बुवाने आमच्या दोन तीन वर्षानंतर आज पहिल्यांदा कार्यक्रम केला. माझी ह्या वर्षीची नवी बारी, अरे प्रत्येक बारीला आठ गाणी आणायची आहेत. माझा राहतो वाटपी विरारला, मी राहतो ह्या टोकाला, जर रेसल कमी पडते वायसा वायसा सुरुवातीला गलपाट्या पण येतो ना बरोबर टायमावर. आणि तर आणि एवढं पण पब्लिक येतं ना बुवा. मग जरा इकडं तिकडं आम्ही काय भीमसेन जोशी आहे, अरे लोककलेतली हाय, इकडं तिकडं वायसा व्हायचं. पण सांगतो शेवटी तुम्ही बारी कुठं काढली, पैसा आलं पैसा आलं म्हणजे लांबोरे बुवाच्या डायलॉगचा तुम्ही कुबडी घेतली हो आणि वर मला शिकवायला लागलो. आणि उदय चिबडे माऊली, तुम्ही संदर्भ छान दिला प्रश्नाचा, मात्र मी ज्याप्रमाणे ती टीप दिले की भूमाता रहस्य कथा या ग्रंथात आमचं उत्तर सापडेल, त्या ग्रंथानुसार ते उत्तर नाही. मी तुमच्या उत्तराला खोटं ठरवत नाही, मात्र आमच्यानुसार ते उत्तर नाही. पण तुम्ही जे गवळणीचं आमचं उत्तर जे खोटं बोललात, त्या कुठल्या आधारावर बोलला वा तुमचं तुम्हाला नाही माहिती, तुमचं तुम्हाला नाही माहिती. मी जर खोटा बोलत असेल, अरे ग्रंथ खोटा बोलतो काय? पण ठीक आहे, मोठं मन पाहिजे असतं, हरकत नाही तुमच्या ग्रंथानुसार नसेल. मग जसं म्हटलं की अनेक एका संदर्भाचे अनेक ग्रंथ आहेत, मात्र आमची धन्नोबाई आज म्हणत होती ना पैसा आलं पैसा आलं सारखं, आणि अहो एकदा काय आलं, हे असं नमान होता नमान, आणि नमान उतरायचं सकाळी तीन साडेतीन वाजले, नमान सोपलं आणि रासला रावण नाचवायचा, रावण नाचवायचा मागणं आपलं खेळ जागरण झाले ना आपलं कुडकुड कुडकुड शिमग्यात नमा, शिमग्याच्या आधीच फेब्रुवारीत, आणि रावणाचा सॉंग लावला. रावणाचा सॉंग लावल्यानंतर रावण मागणं गाणं म्हणतो, अरे रावण आला ना नाचून गेला, रावण आला ना नाचून गेला, ऐका. आणि त्या सॉंगात होता इचू विंचू माहिती नाही. आणि जसं म्हणलं ना रावण आला नाचून गेला, हे हल्लं ना तर ढसला. आता करायचं काय, सॉंग तर काढू शकत नाही, आता नमान सोपलं. तर म्हणतात मागच्या खेळ्यांना समजतं काय बघूया. अरे म्हणतो रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. हे मागलं पण झोपत. तर आता तोच म्हणेल रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. ह्या म्हणतो ह्यांना म्हणायचं काय, जसं नाक वर चालू आहे तसा इचू परत जाऊ, परत इचू चाव, आता करू काय, दोन तीनदा डसला. अरे म्हणतो रावण आला नाचून गेला, अरे टिंब टिंब अरे म्हणजे इचू चावला. बरं शेवटी सॉंग करणार मेले ह्या सुचलं तुम्हाला कळत नाही. मगा बोललं सांग त्यावेळेला इचू त्यावेळेला इचू त्यावेळेला तुम्ही मागणं मागताय. तर असं बुवा तुमचं सगळं झालेलं आहे. हे माझी धन्यो पहिलं गाणं तुमच्याशी सप्रेम भेट. आता विषय काय बुवा, हिजड्याचा विषय कसला कसला हिजड्याचा. हिजड्याचा विषय स्त्री वर्गाचा असून तो तुमच्या तुम्हालाच लावून घेतला हिजड्यांची फौज करून. बुवा फसलं र फसलं आमचं पाक्या बुवा शाप कुल र कुल. आता घ्या कळे घडीला येऊन रडीला हो, कळे घडीला येऊन रडीला, डाव मनात हा शिजल्याचा, डाव मनात हा शिजल्याचा, जिकडं तिकडं एकच डंका, जिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा हिजड्याचा, जिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा हिजड्याचा.
तिकडं एकच डंका आमचा बुवा बघा हिजड्याचा, तिकडं तिकडं एकच डंका आमचा बुवा बघा हिजडा.
लांबोरे बुवांचा छोटा फॅन प्रियांश मोरे लांजा आगवे यांच्याकडून फरमाईश दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. त्यांचं म्हणणं आहे भक्ताचा जोक, भक्ताचा जोक इथं लोक आता मारतील. परेश गोरे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. मी कोकणी कला छंद गाव दापोली श्री रवळनाथ गाव दापोली दोनशे रुपयाचं पारितोषिक. सुरेश गोरे बाळूमामाची फरमाईश आहे, धन्यवाद. तर वैभवी लक्ष्मण झोरे एकशे एक रुपयाचं पारितोषिक. अनिकेत रसाळ पुण्यावरनं खास आलाय शंभर रुपयाचं पारितोषिक. हा हे दे गाणं तीस नंबरला. तर बुवा दुसरा गाणं लगेच शॉर्टकटमध्ये, वेळ आपल्याला कमी आहे. माझी धन्नूबाई हा तर काय तर म्हणे आप्पाचा विषय लय हाड आहे. हा बुवाची त्यांच्या गावात लय वट आहे. हे धन्नूबाई, पक्या बुवाची त्यांच्या गावात लय वट आहे. याला लाकडं गेली मसनात पण अजून पण वन साइड कट आहे. बुवा वा अशा गमती पाहिजे आणि अशा गमती करायला आपल्याला जादूगार बोलतात. असो घ्या. कधी सुटल सार गिरान, दादा जाईत येतो परान. कधी सुटल सार गिरान, दादा जाईत येतो परान. नसल वाट्याला तुझ्या विकास तबुवा होईल तुझा मरान. नसल वाट्याला तुझ्या विकास तबुवा होईल तुझा मरान. हा
नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण. आहा! शाबास!
आयुष्यात विकास पाहिजे, रस्ते पाहिजेत, त्याच्यानंतर सगळे सोय पाहिजे, दवाखाना पाहिजे. जर विकास आयुष्यात नसेल तर मरण येईल, लय अवस्था खराब असते. एवढंच म्हणायचं आहे. टोपीवाला जादूवाला काही गेलं धन्नूबाई माझी आता येतं सगळं. अजून एक गाणं घेतो बुवा घ्या. अमावास्येची ही काळी रात, जिकड्याचा डाव केला आघात, पाहून वेळ काम हे केलं साधून मोक्यावर, बुवा साधून मोक्यावर. रात्री बाराच्या ठोक्याला, रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर. रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर.
रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर. रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर. आहा! शाबास!
शाहिस्ते खानाला फसवला. रात्री बरोबर बारा वाजता काय केलं, बैलांची दोन शिंग, प्रत्येक बैलाला दोन शिंग वर लावली, मशाल लावली वर, असे एक अजून लाकूड जोडलं आणि एक पंचवीस बैल सोडलं. आणि शाहिस्ते खानाला वाटलं इकडनं सैनिक जात आहेत, त्यांचा पाठलाग करत गेलं, बैल सोडलं होतं तिकडं आणि इकडं राजांचं सैन्य आलं आणि लोटून नेलं शाहिस्ते खानाला. तो प्रकाश, नाही तर आमचं बुवा म्हणतील यांचं नाव प्रकाश डोक्यावर पडला, असं नाही चलेगा. आज आम्ही तुमच्यावर लय फिदा पके बुवा. हे गाणं बोलला गाणं, पैसा आलं पैसा आलं माझी धन्नूबाई. हा घ्या आता एक रात्र थोडी सोंग फार, आता पडदा पडेल. तर ह्या ठिकाणी ज्या ह्या माणसांना जो त्रास झालाय, बाळासाहेब झोरे आणि मंडळींना जो त्रास झालाय त्या त्रासाबद्दल खरंच फार वाईट वाटतंय, पण तुम्ही जीवाचं राव शिवा ठेवलं आणि हा कार्यक्रम यशस्वी केलात. तर एक गाणं माझ्या जायनाच्या चरणाशी. आज आखाडा पाहुणा आमचा आखाडा पहिला मानकरी गादीचा मालक आणि गादीचा मान नंतर झोरायला दिला. जिथं आखाडा नाही तिथं आमचा याडगा आला. पूजा केली, एकाचे एकवीस झालं, पाचाचं पंचवीस झालंय आणि त्या जानायची लेकरं आणि त्याचा गोतावळा जानायच्या चरणी. काबाड कष्ट करून कमावती कष्टाची भाकर, तुझ्याच मुळ कुळाच्या आई सुखाची ढेकर. अवघी जमली हो जमली हो जानाईची लेकर, अवघी जमली हो जमली हो जानाईची लेकर, अवघी जमली हो जमली हो जानाईची लेकर, अवघी जमली हो जमली हो जानाईची लेकर. एकच अंतरा घेतो, पडदा पडेल. तुम्ही या ठिकाणी आलात, इकडे तिकडे काय झालं असेल क्षमा करा. मुंबईला या हॉलच्या बारांमध्ये हा सगळा त्रास होतो, धांदल होते, त्याच्यामुळे सगळी गाणी पूर्ण गाता येत नाहीत. शाहीर प्रकाश पाजणे बुवा, लहान मुलांसाठी कोणाकडनं? हा, लहान मुलांकडनं नाव विसरले, जरा नाव सांगा, दोनशे रुपयाचं पारितोषिक करून घ्या. तर आरतीला या, आरती घेऊया. हा, अरे फरमाईश आहे तिथे. नाम घ्या रे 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 त्या घोंगडीवाल्याचं, हो त्या मेंढरवाल्याचं, माझ्या बाळू मामाचं, माझ्या बाळू मामाचं. नाम घ्या रे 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 त्या पागोटवाल्याचं, हो त्या अंडरवाल्याचं, माझ्या बाळू मामाचं, माझ्या माझ्या बाळू मामाचं, माझ्या. विनोद फटकरे बुवा, उदय चिबडे बुवा, प्रकाश पाजणे बुवा, सगळ्यांनी आरतीला या. हा चला.